जय भीम. मी श्रीपती ढोले. यशोमती ठाकूरांची एक क्लिप आताच पाहण्यात आली आणि खरं म्हणजे मला हसू आलं. त्यांचं असं म्हणणं आहे की आनंदराज आंबेडकर साहेबांना इलेक्शनमध्ये नवनीत राणांचे यजमान रवी राणा यांनी फंडिंग केलेली आहे. खरं म्हणजे ठाकूर मॅडमनी आम्हाला जास्त बोलायला लावू नये. तुमचे आणि राणा मॅडमचे काय संबंध आहेत हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. आणि राणा मॅडमला बी जे पीची उमेदवारी घ्यायला लावून तुम्ही जी जबाबदारी स्वीकारली होती, नवनीत राणांना जे तुम्ही वचन दिलं होतं की तुम्ही इलेक्शनमध्ये उभे राहा आणि मी तुम्हाला डम्मी उमेदवार देते, आणि त्या पद्धतीनं तुम्ही डम्मी उमेदवार नवनीत राणांना दिला. आणि नवनीत राणा आनंदराज साहेबांना कशासाठी फंडिंग करतील? खरं म्हणजे का तुमच्या डोक्यामध्ये असं आलं, आम्हाला फा फार आश्चर्य वाटते. वास वस्तुस्थिती अशी आहे की महाआघाडीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेब महाआघाडीच्या वतीनंच लढणार होते आणि अमरावतीची जागा ही राष्ट्रवादीच्या कोट्यात होती. राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा ही काँग्रेसकडे गेली कशी? म्हणजे एकीकडे म्हणजे नव यशोमती ठाकूर मॅडमनी असा रोल निभावला की तिकडे नव नवनीत राणांना बी जे पीची उमेदवारी घ्यायला लावली, राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा ही काँग्रेसच्या कोट्यात घेतली आणि काँग्रेसच्या कोट्यातून बळवंत वानखेडे हा डमी उमेदवार दिला. आणि हे का केलं तर राष्ट्रवादीच्या कोट्यातून जर आनंदराज साहेब हे मैदानात उतरले असते तर डायरेक्ट म्हणजे नवनीत राणा आणि आनंदराज आंबेडकर साहेबांचा सामना झाला असता आणि या हा सामना नवनीत राणांना भारी पडला असता. नवनीत राणा तो भारी पडू नये म्हणून तुम्ही आनंदराज साहेबांचा पत्ता कट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांना आपली उमेदवारी कायम करणं हे भाग पडलं आणि वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा हा आनंदराज आंबेडकर साहेबांना मिळाल्यामुळे आनंदराज साहेबांचं पारडं जड झालं आणि त्याच्यामुळे आता म्हणजे यशोमती ठाकूर मॅडमचा सगळा डाव उघडा पडला, त्याच्यामुळे ते अशा प्रकारचे आरोप करत आहेत. आम्ही यशोमती ठाकूर मॅडम यांना चॅलेंज देतो की आता तुमची आमदारकी कशी टिकते हे बघूया. जय भीम.